Kolhapur च्या विविध प्रश्नांवर आंदोलन छेडून जनसामान्यांना न्याय देण्याची भूमिका घेणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष विजय उर्फ बाबा देसाई यांचं शनिवारी मध्यरात्री निधन झालं. आज सकाळी कळंबा परिसरातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर शोकाकुल वातावरणात कळंबा स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. Kolhapur आतील भाजपचे ज्येष्ठ नेते बाबा देसाई यांचं रविवारी पहाटे निधन झालं. भुदरगड तालुक्यातील पुष्पनगर इथल्या देसाई कुटुंबात जन्मलेले विजय उर्फ बाबा देसाई यांनी काही काळ Kolhapur आतील छत्रपती शाहू मिलमध्ये नोकरी केली. त्यावेळच्या जनसंघाच्या स्थापनेपासून विजय उर्फ बाबा देसाई यांनी सुभाष वोरा यांच्यासह मोजक्या कार्यकर्त्यांच्या बळावर Kolhapur आत या पक्षाची ज्योत तेवत ठेवली. जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलनं केली. कालांतरानं जनसंघाचं भाजपमध्ये रूपांतर झालं. त्यानंतर भाजपचे एकनिष्ठ आणि अभ्यासू नेते म्हणून बाबा देसाई यांनी आपली ओळख निर्माण केली. मात्र त्याचवेळी अनेक राजकीय पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी त्यांचा घरोबा होता. भाजपाचे जिल्हाध्यक्ष, संघटन मंत्री म्हणून देखील बाबा देसाई यांची कामगिरी लक्षवेधी ठरली. भाजपनं त्यांना गोकुळ दूध संघात संचालक म्हणून संधी दिली होती. पक्ष प्रचारक म्हणून कार्यरत असताना गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्याशी त्यांचे निकटचे संबंध आले. गेल्या काही वर्षापासून ते समाजकारण आणि राजकारणापासून अलिप्त होते. काही दिवसांपासून ते आजारी असल्यानं त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. शनिवारी मध्यरात्री त्यांची प्राणज्योत मालवली. त्यानंतर आज सकाळी त्यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. भारतीय जनता पक्षासह विविध राजकीय नेते आणि कार्यकर्ते अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. अत्यंत शोकाकुल वातावरणात कळंबा स्मशानभूमीत बाबा देसाई यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले.